नमस्कार, सुधारित शेती तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवाचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद.
नमस्कार.
शेतकरी मित्रांनो, आज आपण पाचट कुटी का केली पाहिजे किंवा पाचट कुटीचे काय फायदे आहेत एकंदरीत. आता बघत असेल भरपूर शेतकऱ्याचा ऊस निघून जायला लागलाय. जर बघितलं तर भरपूर शेतकरी पाचट जाळतात, परंतु त्याचा परिणाम आपल्या जमिनीवर काय होतोय, ॲक्च्युअली या शेतकऱ्यांनी पाचट कुटी केली, त्यांचा एक अनुभव तुम्हाला कळणार आहे की पाचट कुटी केल्यानंतर का केली त्यांनी आणि त्यांना काय फायदा वाटला पाचट कुटी करायचा. आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, आपलं ऊस गेल्यानंतर काय करता, पाचट जाळून टाकता. ह्याचा एक ड्रॉबॅक सगळ्यात महत्त्वाचा लक्षात घ्या. आपण ज्यावेळेस पाचट जाळतो त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाचं आपल्या जमिनीच्या वरच्या थराला जे जैविक थर असतो तो पूर्ण जळून जातो, म्हणजे जैविक पूर्ण मारले जातात. त्याच्यामुळे आपल्या जमिनीची जी सुपीकता आहे ती अत्यंत कमी होती. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, पाचट कुटीमुळे जर तुम्ही पाचट जर जमिनीत नाही ठेवली तर तुमच्या आता जर बघितलं सगळ्यात महत्त्वाचा जमिनीचा पीएच साहेब, सगळ्यात मोठा आता जमिनीचा समूह सगळ्यात कमी आहे प्रत्येक जमिनीचा बघितलं तर महाराष्ट्रामधील. जर तुमच्या जमिनीचा जर तुम्हाला सेंद्रिय कर्ब वाढवायचा असेल तर पाचट जर तुम्ही जमिनीमध्ये गाडली किंवा पाचट कुटी जर केली तर तुमच्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढू शकतो. त्याचबरोबर तुमच्या खताचा एक डोस कमी होते, त्याचबरोबर तुमच्या जमिनीला पाणी जास्त धरून ठेवते. आता जर तुम्ही बघितलं जर पाचट कुटी जर भरपूर शेतकरी करत नाही, परंतु जे शेतकरी करतात भैया तुम्ही ह्याच्यात पाचट कुटी केली का कधी?
हो, केली ना.
बरं, आता काय फायदा वाटला तुम्हाला पाचट कुटीचा एकदम?
फायदा म्हणजे पाण्याचा ताण कमी होतोय पिकावरचा आणि विशेष म्हणजे सेंद्रिय कर्ब सुधारते. सध्या प्रमाण असं झालंय की शेतकऱ्याकडे पहिलं जनावरांची संख्या जास्त होती, त्याला मुबलक प्रमाणात शेणखत भेटत होता.
हम्म हम्म हां हां
पण सध्या शेतकऱ्यांकडे जनावरांचे प्र- प्रमाण कमी झालेले आहे.
हम्म
त्याच्यामुळे शेणखत शेतीला भेटणच झालंय.
हां
त्याची कमतरता एक प्रकारे पाचटीमुळं भाग म्हणजे भरून निघते.
भरून निघते पण आता भैयासाहेब तुम्ही पाचट कुठे किती वेळेस केली, कशी पाचट कुठे केली?
तो एक प्रयत्न आहे. अं, पहिल्यांदा एकरी केली आणि नंतर चार पाच दिवस सुकून सुकल्यावर आणखीन अं, पाचट बोधावर घेऊन परत एकदा दोनदा केली.
हम्म हम्म आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाचट कुटी दोन वेळेस केली पाहिजे. आता भैयाने सांगितले काढल्यानंतर तुमची पाचट चांगली वाढली पाहिजे. पहिल्या वेळेस तुम्ही पाचट कुठे केली की नंतर पंधरा दिवस थांबायचं भैयासाहेब, पूर्ण वाढावं.
हम्म.
आणि ही जी पाचट कुठे आहे दुसऱ्या वेळेस जर केली तुम्ही पूर्ण पाच पाचट हा मातीच्या आतमध्ये गेली पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही मातीच्या आतमध्ये पाचट जाईल त्यावेळेस शंभर टक्के तुमची लवकर लागू बी होते. जितकी पाचट मोठी तितकी ला लागू व्हायला वेळ लागतो.
हो.
परंतु जर तुमची बारीक जर असेल पाचट तर लगेच लागू होते. जितकी जास्त बुकटी करता येईल ती करा. आता लक्षात घ्या, आता शेतकऱ्यांचा मोठा प्रश्न असा आहे, पाचट कुठे केली की उंदरं जास्त लागतात, डुकरं जास्त खातात. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या मित्रांनो, पाचट कुटी करण्याच्या दोन पद्धती आहेत. एक तर तुम्हाला जैविक पद्धतीने पाचट कुटी करू करता येते, दुसरं म्हणजे रासायनिक पद्धत. जे तुम्हाला अवलंबता येईल ते अवलंबू शकतात. आता बघा, जैविक मध्ये तुम्हाला पाचट कुटी करायची असली, पहिले दोन वेळेस पाचट कुटी झाली की तुम्ही काय करायचं, पिंकलरनं सगळं भिजवून घ्यायची.
पाचट चांगली भिजवून घ्यायची. त्यानंतर कॅनबॉयसिस कंपनीचं कंपोस्टिंग म्हणून भेटते, जे एक करी तुम्हाला आठ किलो वापरायचे, ते एक एक युरियाच्या पोतासोबत वापरायचे. ती सगळे जैविक आहेत, जीवाणू आहेत. ती जीवाणू काय करतात, ही पाचट खातात आणि त्यांच्या विष्ठामार्फत ती खत टाकतात बाहेर. जसे की आपले ज्या जर गांडूळ बघितलं तुम्ही त्याप्रमाणे पाचट पूर्ण बुकटी करून टाकतात आणि आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवतात आणि आपल्या जमिनीचा पीएच वाढवतात. आता तुम्हाला जर ते शक्य नसेल तर तुम्हाला आता रासायनिक पद्धतीने कसं करायचंय, पहिल्यांदा तुम्हाला भिजवायचे चांगली पाचट, त्यानंतर तुम्हाला एक युरियाचा पोतं, एक सिंगल सुपर फॉस्फेट, त्यानंतर तुम्हाला जर तुम्हाला वाटलं अजून जर तुम्हाला प्रमाण जर जास्त घेतलं, आता लक्षात घ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला युरियाचे दोन पोते घेऊ शकता, सिंगल फॉस्फेट दोन पोते घेऊ शकतात. फक्त लक्षात घ्या, एवढं जर तुम्ही टाकलं फक्त पाणी जास्त द्यायचं तुम्हाला, जितकं जास्त तुम्ही पाणी देताल तितकं लोक तुमची पाचट कुठे होते. परंतु आपले शेतकरी काय करतात, एकदा पाचट कुठे केली पुन्हा पाणी देत नाही त्याला आणि वर जितकं भिजत नाही. आता लक्षात घ्या, पाचट कुठे न का होण्याचे कारण काय की आपले लोक वर बुंडावर पाचट पडलेले असते, पिंकलरने भिजवत नाहीत. ह्याला पिंकलरचं जास्त महत्व आहे, वर पाणी पडणं गरजेचं आहे.
हो.
जर वरचा जर ही जर राहील पाचट तर हीच राहते, खालच्या आपल्या बेडमधली तीच होऊन जाते पाचट.
हो.
त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो आता दुसरं लक्षात घ्या, आता उंदीर उंदीर आता ह्याला नियंत्रण करण्यासाठी तुम्हाला सगळ्यात जास्त झटॉल म्हणून एक औषध भेटतं तुम्हाला, जे की आपल्या गोळ्या टाईप अशी जी उंदराला आपल्या पाचटीमध्ये टाकून द्यायचे तुम्हाला, किंवा पाण्यामार्फत सोडून द्यायचं. लक्षात घ्या, आता आपले ठिबक असेल तर ठिबक मार्फत सुद्धा सोडू शकता तुम्ही, नसेल तर तुम्हाला आपल्या पाट पाण्यामार्फत देऊ शकता किंवा फवारून घेऊ शकता याच्यावर. जर उंदराने ते खाल्लं तर उंदीर मरून जाईल, त्यानंतर ते आपल्या ऊसामध्ये येत नाही. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो अशा प्रकारे पाचट कुटी करा आणि आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवा, जे की आपल्याला ह्याच्यात कुठलाही खर्च करायची गरज नाही. आता लक्षात घ्या, एक खत वाचला, आता एक जर खताचा बेसल डोसचा किती खर्च होईल साहेब अंदाजे?
एकरी चार हजार पर्यंत दिली.
चार हजारामध्ये. आता बघायला जर आपण एक युरिया आणि हे जर टाकलं तर एक हजाराच्या आतमध्ये आपला ते खर्च होईल, प्लस आपले तीन हजार वाचले, प्लस आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर वाढला.
हो.
दुसरं म्हणजे तुम्हाला पाणी जास्त द्यायची गरज नाही, कारण का ऑलरेडी जमिनीचा सेंद्रिय कर वाढला, भुसभुशीत जमीन होईल तुमची. आणि लक्षात घ्या शेतकरी, तुमचं एकरी उत्पादन वाढणार आहे. लक्षात घ्या, जर तुमचं एकरी सत्तर ऐंशी टन येत असेल, जर तुम्हाला शंभर टन करायचं असेल किंवा आजच्या दन पद्धत, आता लक्षात घ्या बागा वगैरे किंवा उसाला जर जर ज्या शेतकऱ्याला पाणी नाही, अशा प्रकारे पाचट ठेवली जाते उन्हाळ्यामध्ये आणि जूनमध्ये ती कुटी केली जाते. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही करू शकता. पाचट भिजवा जा, व्यवस्थित असं पाचटीचं नियोजन करा. पाचट कुटी करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्या उसाला कुठलंही नुकसान होत नाही किंवा आपल्या जमिनीला अतिशय फायदा आहे. त्याच्यामुळं आपण सर्वांनी पाचट कुटी केली. आज आपण बघत असले ह्या शेतकऱ्यांनी दोन वेळेस पाचट कुटी केली, आता स्वतः पाणी देत आहे. दुसरं म्हणजे लक्षात घ्या, आता दुसरी एक टेक्नॉलॉजी तुम्हाला वापरायची, ज्यावेळेस ऊस तोडून जाते त्यावेळेस तुम्हाला कांड्याचं नियोजन करायचं आहे. कटरने पूर्ण कांड्या म्हणून जमीन लेवल करून घ्यायचं, जे की लवकर फुटवा होईल. जर तुमचं कटरने तुम्ही जमीन लेवल नाही केलं तर फुटवा लवकर होणार नाही. दुसरं लक्षात घ्या, ह्याच्यामध्ये दुसरा टप्पा असल्यामुळे ऊसाचा, ह्याच्यामध्ये तुम्हाला खताचा लवकर लागवण करायची, खत लवकर द्यायचं बाहेर बेसल डोस्याला, की जेणेकरून लवकर फास्ट पळन आणि आपलं उत्पादन वाढेल.
हो.
आज आपल्या भैयानी, भैयाचं तुमचं नाव सांगायला,
रणजित नरसिंग काळदाते, आवाड शिरपुरा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
त्यांनी अत्यंत महत्त्वाचा वेळ त्यांनी आपल्या सुधारित तंत्रज्ञान त्यांचा एक अनुभव आपल्या शेतकऱ्यांना सांगितला, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.